नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर, उमदी ट्रॅफिक पोलिसांकडून दुर्लक्ष. वाहतूक पोलीस की वसुली पोलीस? उमदी पोलीस ठाण्याचे ट्रॅफिक पोलीस हे उमदी बस स्थानकाजवळ वाहतूक सुरळीत करण्याऐवजी बालगाव येथील बोर नदी पुलाजवळ दिसून येत आहेत. या कारणामुळे प्रश्न निर्माण झालाय की जिथं खरोखर वाहतूक सुरळीत करण्याची गरज आहे तिथं पोलिसांचा अभाव का? सध्या उमदी बस स्थानक परिसरात नेहमीच वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण होत असून शालेय बस, प्रवासी वाहन तसेच बाजारपेठेकडे जाणारी वाहनं यामुळे मोठा अडथळा उभा राहतो. यामुळे प्रवाशांना व स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो, परंतु या ठिकाणी वाहतूक पोलीस हजर नसल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. दुसरीकडे बालगाव जवळील बोर नदी पुलाजवळ मात्र पोलिसांची गस्त व तपासणी सुरू असल्याचं दिसतंय. प्रत्यक्षात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीचा प्रश्न नसतानाही पोलिसांचा तळ ठोकलेला असल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. स्थानिकांनी प्रश्न उपस्थित केला आहे की जिथं वाहतूक सुरळीत होते तिथं पोलीस आणि जिथं कोंडी होते तिथं मात्र पोलीस नाहीत. हा नेमका प्रकार काय, अशी संबंधित विचारणा नागरिकांकडून होत असून अधिकाऱ्यांनी तातडीनं दखल घेऊन योग्य ठिकाणी वाहतूक पोलीस नेमावेत अशी मागणी होतीये.